पॅडकॉर्पचा Double Bull Lithium Sprayer. ताकद, वेग आणि अचूकता. शेतकऱ्याच्या खांद्यावर असतो शेताचा भार. प्रत्येक थेंबात लपलेला असतो त्याचा संसार. निसर्गाशी लढत तो नव्या युगात चालतो. त्याच्या मेहनतीला आता तंत्रज्ञानाची साथ मिळेल. पॅडकॉर्पचा Double Bull Lithium Sprayer, शेतकऱ्याच्या मेहनतीचा खरा साथीदार. आता फवारणी होईल वेगवान आणि सोपी. शेतीच्या उत्पादनाला मिळेल नवी उंची. 12 व्होल्ट 14 अँपियर लिथियमची बॅटरी, अखंड शक्ती, अखंड सेवा. 10 ते 12 LPM ची कॉपर मोटर, अधिक दाब, अधिक प्रभाव. 18 लिटरची टाकी आणि चार प्रकारचे नॉझल्स. स्ट्रॉंग बेल्ट, पाठीला आराम आणि हाताला काम. लाईट वेट आणि टिकाऊ डिझाईन, हलकं, मजबूत आणि दीर्घायुषी. शेतकऱ्याच्या भविष्याचा नवा प्रकाश. पॅडकॉर्पचा Double Bull Lithium Sprayer, शेतासाठी सर्वोत्तम विकास.